नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना Rabbi hangam 2025-26चा अर्ज सुरू झालेला आहे. हरभरा, गहू, भुईमूग, कांदा या ज्वारी ह्या जवळजवळ गोष्टीचा कोणाला विमा भरायचा असेल शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विमा भरून घ्या, कारण की आता सुरुवात झालेली आहे. त्यासाठी किती पैसे लागतील, अर्ज कसा करायचा याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, पाहूया की त्यासाठी किती प्रीमियम लागेल आणि अर्ज कुठे आणि कसा भरायचा हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला पाहूया. हे पहा मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुगलला येऊन pmfby.gov.in या वेबसाईटला यायचं आहे. वेबसाईटला आल्यानंतर खाली इथं तुम्हाला ऑप्शन दिसतात farmer corner insurance premium calculation, त्या बटनावर इथं क्लिक करायचे. त्याला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. तिथं सीझनचं ऑप्शन दिसते, त्याला खरीप रब्बी निवडायचं. त्या रब्बीने खाली नंतर इयर असते, त्याचा इयरला 2026 25-26 निवडून घ्यायचं आणि सीझनमध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना ह्या ऑप्शनला क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुमचं तिथं महाराष्ट्र निवडून घ्यायचा, जिल्हा निवडून घ्यायचा, जो निवडायचा तो निवडून घ्यायचा. आपण लातूर निवडून घेऊया. आणि क्रॉपचं ऑप्शन येते तिथं. क्रॉप म्हणजे तुम्हाला जे पिकं घ्यायचे ते तुमच्या जिल्ह्यामध्ये जे पिकं चालू आहेत ते. तर पिकामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते पीक तुम्ही निवडून घ्यायचं. इथं हरभरा आपण निवडून घेऊया, म्हणजे चना. त्याला निवडल्यानंतर इथं एरिया ऑफ हेक्टरमध्ये इथं टाकून द्यायचं. एरिया तुमचं 1 हेक्टरमध्ये टाकून द्यायचं. इथं एक वस्तू टाकायचं आणि कॅल्क्युलेटर या बटनावर क्लिक करायचं. त्याला बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व डिटेल्स दाखवले जातील की तुमच्या एरियामध्ये कोणती कंपनी आहे आणि त्यात तुम्हाला किती प्रीमियम येणार, त्यानंतर जर 100% आला तर आणि तुम्हाला भरावं किती लागणार आहेत पैसे. इथं 540 रुपये शेतकऱ्यांना प्रीमियम भरावं लागणार आहे आणि तुम्हाला हे आल्याच्या नंतर सगळ्या पद्धतीने इथं रिसेट करून घ्यायचं. म्हणजे जर दुसऱ्या कोणत्या पिकाचं बघायचं असेल तर तुम्ही ते पाहू शकता. हे सर्व डिटेल पूर्ण टाकून द्यायची. तर दुसरं परत चेक करण्यासाठी सेम डिटेल टाकून द्यायची. तर आपण जिल्हा बदलून बघूया, जिल्हा बदलूया, छत्रपती संभाजीनगर. आणि इथं क्रॉप डिटेलमध्ये क्रॉप एक निवडायचं, ऑनियन घेऊन इथं 1 हेक्टरमध्ये टाकून द्यायचं. तर एक कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर इथं अशा प्रकारे तुम्हाला डिटेल दाखवते की किती पैसे लागतात. 675 रुपये लागतात तुम्हाला एका हेक्टरसाठी. एका हेक्टर ऑनियन भरण्यासाठी 675 रुपये लागतात. तर या अशा पद्धतीनं तुम्हाला हे पाहता येतं की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाला किती प्रीमियम आहे हे असं पाहता येतं इथं. त्यानंतर आता विमा कसा भरायचा हे आपण इथं पाहणार आहोत. इथं होम पेजला आल्याच्यानंतर तुम्हाला एनरोलमेंट पार्टनर या ऑप्शनला क्लिक करायचं. त्यानंतर इथं CSC option निवडायचं. CSC option निवडल्यानंतर इथं CSCचा तुमचा पासवर्ड आणि ID टाकून इथं पुढं कंटिन्यू ह्या बटनावर क्लिक करायचं. नंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट आपलं महाराष्ट्र इथं निवडून घ्यायचं आणि महाराष्ट्र स्टेट निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथं 2025 खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना हे 3 नंबरचं जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. याला ॲप्लिकेशन या ऑप्शनला ओपन करून त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म ह्या बटनाला क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुम्हाला डिटेल अशा प्रकारे दाखवल्या जाते. इथं तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा IFSC code टाकायचा आहे. तुम्ही सर्च बाय IFSC code म्हणजे जर IFSC कोडचा सर्च केला तर याला येस करायचं. डायरेक्ट IFSC code तुम्हाला माहीत असेल टाकून द्यायचा, नसेल माहीत तर मग डायरेक्ट तिथं नो करायचं. आणि तुमचे जे डिटेल आहे म्हणजे बँक कोणत्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या बँकची ब्रांच कोणती आहे ते इथं पूर्ण डिटेलमध्ये टाकून द्यायचं सगळे पहिल्यांदा. आणि त्यानंतर इथं मग तुमचा अकाउंट नंबर टाकायचा. अकाउंट नंबर हे दोन्ही ठिकाणी टाकून घ्यायचा. टाकल्यानंतर check bank detail and continue ह्या बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर थोडंसं वर स्क्रोल करायचं. तुमचा जर पहिला फॉर्म भरलेला असेल कधी पूर्ण डिटेल येतात, नसेल भरलेला तर तुम्हाला इथं बँक तुमचं बँकेचं पासबुकचं जे नाव आहे तुमचं नाव, परत आधार कार्डवरलं नाव, आधार नंबर हे पूर्ण डिटेल टाकून घ्यावं लागते. आणि इथं तुमचा मोबाईल नंबर खाली टाकायचा आणि मोबाईल नंबर टाकताना व्हेरीफाय मोबाईल नंबर केल्यावर इथं कॅप्चा म्हणून येते, हे कॅप्चा इथं टाकून घ्यायचं आणि व्हेरीफाय कॅप्चावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला OTP जातो तुमच्या मोबाईलवर, ते मोबाईल नंबरचा OTP इथं टाकून घ्यायचा. मोबाईल नंबरचा OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर इथं पहा, इथं पूर्ण डिटेल तुमची टाकायची, जे तुम्हाला आहे तिथे तुमचं एज, तुमचं जेंडर, कॅटेगरी, सगळ्या गोष्टी टाकून तुमचा ॲड्रेस आणि डिस्क्लेमर डिक्लाइन नॉमिनल लेटर म्हणून करायचं. जेव्हा टाकायचं करायचं असेल तर करू शकता, नसेल तर काही अडचण नाही. आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. पूर्ण डिटेलमध्ये इथं टाकून घ्यायचं, पण सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या क्रॉपचे डिटेल विचारले जाते. शेती तुमची शेतीचा तुमच्या कोणत्या सातबारला आहे तिथं जिल्हा, पहिल्या सगळ्या सुरुवात पहिल्यांदा शेतीचा जिल्हा निवडून घ्यायचा, नंतर तालुका, नंतर रेव्हेन्यू सर्कल, सर्कल तुमचं जे आहे ते निवडून घ्यायचं. त्यानंतर ग्रामपंचायत आणि त्यानंतर व्हिलेज, जे व्हिलेज आहे ते इथं निवडून घ्यायचं. आणि त्यानंतर थोडं वर स्क्रोल करायचं आणि क्रॉप डिटेलमध्ये क्रॉप सिलेक्ट करा म्हणून येते, तिथं ऑप्शनला निवडून घ्यायचं, क्रॉप सिलेक्ट करायचं. आपण इथं गहू निवडून घेऊया आणि पेरणीचा इथं दिनांक टाकायचा आणि त्यानंतर तुमचा सर्वे नंबर टाकायचा आणि खाता नंबर म्हणजेच होल्डिंग अ 8 चा नंबर टाकून घ्यायचा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारे इथं सबमिट केल्याच्या व्हेरीफाय केल्याच्यानंतर तिथं तुमचा जो आहे का ओके चेक करायचं आणि या गोल बटनावर क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर हे जे आपण हे केलेलं आहे तिथं ॲड क्रॉप डिटेल्स ह्याला क्लिक करून अजून दुसरं एक क्रॉप जे असेल ते भरून घ्यायचं.
तिथं सेम तुमचं तारीख लिहायची, तुमचा क्रॉप निवडून घ्यायचा कोणता पाहिजे ते, सर्वे नंबर, खाता नंबर म्हणजे होल्डिंगचा नंबर आणि निवडून घेऊन व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. हे तुम्ही टाकले डिटेल तुमचीच आहे का बघून सबमिट या बटनावर क्लिक करून त्याला आपण ॲड क्रॉप करून घ्यायचं. त्याला ॲड क्रॉप केलं नसलं तर ते इथं खाली येत नाही बघा. इथं ॲड क्रॉप केलं की खाली ऑटोमॅटिक येतं, म्हणजे तुमचं ते ॲड होतं त्या फाईलमध्ये, फॉर्ममध्ये सेव्ह होतं. इथं तुमचं इथं पासबुक निवडून घ्या, म्हणजे आता पासबुक अपलोड करायचे, आता पासबुक अपलोड करून घेऊया. अपलोड ह्या बटनावर इथं क्लिक करायचं आणि हे जे लँड रेकॉर्ड आहे तिथं तुमचं सातबारा होल्डिंग वगैरे इथं सातबारा होल्डिंग तिथे टाकून द्यायची. हे पहा इकडे अशा प्रकारे तुम्ही त्याचं तुमचं सातबारा होल्डिंगचं इथं अपलोड करून घ्यायचं आणि सबमिट या बटनावर इथं क्लिक करून परत तुमचं जे डिटेल टाकलेली ते पूर्ण बरोबर आहे का चेक करायची. प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करून पूर्ण डिटेल जी आहे ते चेक करून घ्यायची. काही चुकलं असेल तर पूर्ण इथं एडिटचं ऑप्शन दिसते, एडिटच्या ऑप्शनला एडिट करून इथं सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन येतो अशा प्रकारे, ते तुम्ही इथं लगेच लगेच पे करू शकता किंवा मेक पेमेंट म्हणलं की लगेच करायचं, पे लेटर म्हणलं की त्यानंतर थोड्या वेळानं तुम्ही पेमेंट करू शकता. कारण हे पहा आपण फॉर्म भरलेला आहे, इथं अनपेड ॲप्लिकेशन ह्या इथं ऑप्शनमध्ये येते आणि इथून अनपेड ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही इथं त्याला क्लिक करून तुम्ही ते पेड करू शकता.
अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.